नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, नुकतंच अर्थसंकल्पीय अधिवेशन पार पडलं आणि या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे म्हणाले होते की केंद्र सरकारची जी प्रधानमंत्री आवास योजना आहे, तर आवास योजनेअंतर्गत केंद्र सरकार घरकुल बांधण्यासाठी जेवढी रक्कम देत असते तर त्या रकमेमध्ये 50,000 रुपयाची वाढीव रक्कम हे राज्य सरकार देणार आहे, असं आश्वासन त्यांनी आपल्या अधिवेशनाच्या भाषणामध्ये दिलं होतं. याच भाषणाच्या काही प्रमुख मुद्दे होते, जसे की प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत जेवढी घरकुल राज्यात मंजूर होणार आहे तर त्या घरकुलांना राज्य सरकार 50,000 रुपयाची वाढीव रक्कम हे देणार आहे. तर राज्य सरकारने ऑफिशियली GR आता प्रसिद्ध केलेला आहे. तर केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 सन 2024 ते 25 ते सन 2028 ते 29 अंतर्गत लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या अनुदानात राज्य हिश्श्यासून 50,000 रुपये इतकी अतिरिक्त वाढ ही करण्यात आलेली आहे. मित्रांनो, राज्य सरकारने हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. जेवढी राज्यात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत ज्या मित्रांना घरकुल मंजूर झाले असतील तर त्यांच्यासाठी ही आनंदाची आणि महत्त्वपूर्ण अपडेट राज्य सरकारने दिलेली आणि त्याबाबत राज्य सरकारने GR सुद्धा प्रसिद्ध केलेला आहे. मित्रांनो, तर संपूर्ण अपडेट काय आहे, कशा पद्धतीने ही वाढीव रक्कम 50,000ची आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे, याची संपूर्ण A to Z माहिती आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. त्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, खूप मेहनत करून अपडेट आणत असतो, तुम्ही फक्त चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून द्या. मित्रांनो, चला तर पाहूया संपूर्ण अपडेट काय आहे. तर बघा मित्रांनो, तो हा ऑफिशियल GR आहे, ज्यात म्हटलंय की केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजनेचे टप्पा 2 म्हणजे सन 2024-25 मध्ये राबवली जाते आणि आज टप्पा 2 सन 2028 ते 29 पर्यंत राबवण्याचं केंद्र सरकारचं ध्येय आहे. त्या अंतर्गत लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या अनुदानामध्ये 50,000 रुपये इतकी अतिरिक्त वाढ करण्याबाबत राज्य सरकारने आज GR दिलेला आहे. मित्रांनो, तर राज्य सरकार काय म्हणतं, सर्वांसाठी घरे हे केंद्र शासनाचे धोरण असून त्यानुसार राज्यातील बेघर तसेच कच्च्या घरात वास्तव्यात असणाऱ्या पात्र लाभार्थ्यांना स्वतःचे हक्काचे घर मिळावे असा प्रयत्न आहे. त्यानुसार राज्यात ग्रामीण भागातील बेघरांना घरकुल उपलब्ध करून देण्यासाठी केंद्र पुरस्कृत व राज्य पुरस्कृत विविध घरकुल योजना राबवण्यात येतात. राज्यात केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना व ग्रामीण प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान योजना राबवण्यात येत आहेत. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणच्या धर्तीवर विविध प्रवर्गाकरिता राज्य पुरस्कृत आवास योजना राबवण्यात येत असून त्यात प्रामुख्याने अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकाकरिता रमाई आवास योजना, अनुसूचित जमातीकरिता शबरी आवास योजना व आदिम आवास योजना तसेच विमुक्त जाती व भटक्या जमातीकरिता यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना, इतर मागासवर्ग प्रवर्गासाठी मोदी आवास योजना इत्यादींचा समावेश आहे. वरील सर्व योजनांची अंमलबजावणी ग्राम विकास विभागाअंतर्गत स्थापित राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण या कार्यालयामार्फत करण्यात येते. मित्रांनो, केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 1 सन 2016-17 ते सन 2021 ते 22 या कालावधीमध्ये राज्यात राबविण्यात आला होता. आता केंद्र शासनाने प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 2024-25 ते सन 2028 ते 29 या कालावधीसाठी सुरू केला आहे. त्यासाठी राज्यात अंमलबजावणी करण्यात येत आहे. केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत केंद्र शासनाकडून राज्य शासनाला 19.66 लाख घरकुलांचे उद्दिष्ट प्राप्त झाले आहे. हे केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत घरकुल बांधकामाचा खर्च जास्त येत असल्यामुळे या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना द्यायच्या अनुदानात वाढ करण्याबाबत माननीय लोकप्रतिनिधी आणि लाभार्थ्यांकडून मागणी करण्यात येत होती. मित्रांनो बघा, जे प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुल मंजूर होत होतं तर ते घरकुलामध्ये जेवढी रक्कम राज्य केंद्र सरकारने ही सँक्शन केली होती ग्रामीणसाठी, तर त्या बजेटमध्ये घरकुल हे बांधलं जात नव्हतं. वारंवार लोकसुद्धा मागणी करत होते की प्रधानमंत्री आवास योजनेच्या घरकुलच्या निधीमध्ये वाढ करण्यात यावी. त्याचबरोबर जे लोकप्रतिनिधी असतील तर त्यांनी राज्य सरकारला किंवा केंद्र सरकारला नेहमी सांगितलं आहे की जे प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुल मंजूर होत आहे त्याच्यामध्ये रकमेमध्ये वाढ करण्यात यावी, जेणेकरून जे लाभार्थी असतील तर त्या लाभार्थ्यांना त्याच खर्चामध्ये जे प्रधानमंत्री आवास योजनेचं घरकुल आहे तर ते घरकुल बांधता यावं. मित्रांनो, हेच लक्षात घेता राज्य सरकारने आता 50,000 रुपयाची अतिरिक्त वाढ प्रधानमंत्री आवास योजनेच्या घरकुलांच्या निधीमध्ये केलेली आहे. मित्रांनो, वरील बाबी विचारात घेता केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत टप्पा 2 मध्ये लाभार्थ्यांच्या अनुदानात वाढ व अंमलबजावणीमध्ये सुधारणा करण्याची बाब शासनाने घेतलेली आहे. तर शासन निर्णय जो काढलेला आहे तर त्या शासन निर्णयामध्ये आता 50,000 रुपयाची जी राशी तर ती कशा पद्धतीने ज्यांचं प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुल हे मंजूर झाले असेल तर त्यांच्यापर्यंत हा लाभ कशा स्वरूपात पोहोचणार आहे. उपरोक्त पार्श्वभूमीवर सदर योजनेचा प्रभावी अंमलबजावणीसाठी आणि लाभार्थ्यांना आर्थिक अर्थसहाय्य करण्यासाठी शासनाने पुढील प्रमाणे निर्णय घेतलेला आहे. त्यात केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 तसेच विविध राज्य पुरस्कृत ग्रामीण घरकुल योजनेअंतर्गत सन 2024-25 मध्ये प्राप्त उद्दिष्टांमधील मंजूर घरकुल लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या अनुदानात राज्य हिश्श्यातून रुपये 50,000 एवढी अतिरिक्त वाढ करण्यात मान्यता देत आहे. यात तुम्हाला 50,000 रुपये रकमेमधून 35,000 रुपये अनुदान हे घरकुल बांधकामासाठी राहणार आहे. बघा, पूर्ण जे 50,000 रुपयाचं अनुदान राज्य सरकार तुम्हाला देणार आहे तर 50,000 रुपयामधून फक्त 35,000 रुपये अनुदान हे तुम्हाला घरकुल बांधकामासाठी असणार आहे. उरलेली 15,000 रुपये इतकं अनुदान हे प्रधानमंत्री सूर्यघर योजनेतून छतावर 1 किलोवॅट पर्यंत मर्यादित पर्यंत सौर ऊर्जा यंत्रणा उभारणी करिता केंद्र शासनाकडून मिळणाऱ्या अनुदानांना व्यतिरिक्त अतिरिक्त अनुदान अनुदेय राहील. जे लाभार्थी सौर ऊर्जा यंत्रणा उभी करणार नाहीत त्यांना सदरील रुपये 15,000 रुपये अनुदान हे दिलं जाणार नाही मित्रांनो. बघा, 50,000 रुपये जे अनुदान राज्य सरकारने आता अतिरिक्त मंजूर केलं, यात तुम्हाला 35,000 रुपये तुमच्या प्रधानमंत्री आवास योजनेच्या निधीमध्ये वाढून येणार आहे, परंतु उरलेला 15,000 रुपये हा प्रधानमंत्री सूर्यघर योजनेच्या अनुदानासाठी आहे. तुम्हाला जर केंद्र सरकारची सूर्यघर योजनेअंतर्गत जे सौर ऊर्जा प्लेट असतील तर त्या मंजूर झाल्या असतील आणि ते जर तुम्ही तुमच्या आवास योजनेअंतर्गत मंजूर झालेल्या घराच्या छतावर बसवलं तर तुम्हाला अतिरिक्त राज्य सरकार त्यामध्ये 15,000 रुपयाचं अनुदान हे देत आहे. परंतु तुम्ही जरी तुमच्या आवास योजनेअंतर्गत मंजूर झालेल्या घरकुलावर हे सूर्यघर प्रधानमंत्री सूर्यघर अंतर्गत मंजूर झालेले सौर प्लेट बसवली नाही तर तुम्हाला 15,000 रुपयाचं अनुदान हे मिळणार नाही, तुम्हाला फक्त 35,000 रुपयाचं अनुदान हे मिळेल मित्रांनो. त्यानंतर राज्यात सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभाग, आदिवासी विकास विभाग व इतर मागास बहुजन कल्याण विभाग यांच्याकडून राबवण्यात येणाऱ्या योजनांचे मंजूर उद्दिष्टांकरिता असलेले दायित्व पूर्ण करून यापुढे नव्याने वेगळे उद्दिष्ट न देता प्रधानमंत्री आवास योजना आवश्यक ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत सन 2024-25 ते 28-29 मध्ये प्राप्त होणाऱ्या उद्दिष्टांसाठी आवश्यक निधी संबंधित प्रशासकीय विभागांच्या अर्थसंकल्पात तरतूद करून राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण यांना उपलब्ध करून देण्यात यावी मित्रांनो. तर ही जे वाढीव रक्कम आहे तर ही वाढीव रक्कम ग्रामीण गृहनिर्माण यांना उपलब्ध करून देण्यात यावं असं राज्य सरकारने या GR मधून म्हटलेलं आहे मित्रांनो. आता मित्रांनो तुम्हाला प्रश्न पडला असेल, ही जी वाढीव रक्कम आहे ही फक्त प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुल मंजूर झालेल्या लाभार्थ्यांनाच मिळेल का? तर तसं नाही. जेवढी राज्य सरकार अंतर्गत जेवढीही घरकुल विविध योजना या राबवल्या जातात, जसे की रमाई घरकुल योजना, शबरी घरकुल योजना, तर या सर्व ज्या राज्य पुरस्कृत योजना आहेत त्या राज्य पुरस्कृत योजनांनाही 50,000 रुपयाची वाढीव रक्कम ही मिळणार आहे मित्रांनो. त्यामुळे ही फक्त प्रधानमंत्री आवास योजनेसाठी राज्य सरकारने यासाठी मान्यता दिलेली नाही, तर जेवढीही राज्य पुरस्कृत योजना आहेत वेगवेगळ्या तर त्यांच्यासाठीही हा 50,000 रुपयाचा वाढीव निधी असेल. तर फडणवीस यांनी म्हणल्याप्रमाणे त्यांनी 50,000 रुपयाची वाढीव रक्कम ही जे घरकुल मंजूर झालेले लाभार्थी असतील आता तर त्यांच्यासाठी दिलेली मित्रांनो. खरंच राज्य सरकारने हा चांगला पाऊल उचललेला आहे. खरंच घरकुलाच्या जे राज्य सरकार किंवा केंद्र सरकार जेवढी रक्कम मंजूर करत होतं तर त्याच्यामध्ये घरकुल हे बांधलं जात नव्हतं, लाभार्थ्याला घरून पैसे टाकून घरकुल पूर्ण करून घ्यावं लागत होतं. म्हणून हीच बाब शासनाने लक्षात घेत आता याच्यामध्ये 50,000 रुपयाची वाढीव रक्कम ही करण्यात आलेली आहे. 35,000 रुपये तुम्हाला डायरेक्ट घरकुल बांधण्यासाठी मिळतील आणि 15,000 रुपयाचे तुम्हाला प्रधानमंत्री सूर्यघर योजनेच्या प्लेट तुमच्या घरकुलावर बसवण्यासाठी ते 15,000 रुपयाचं अनुदान मिळणार आहे. तर अशा पद्धतीने आज GR सुद्धा आलेला आहे. GR आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देणार आहेत, तिथे पाहून तुम्ही GR वाचू शकता मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा मित्रांनो. हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये नक्की शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा.